धान्याची साठवण करताना योग्य काळजी न घेतल्यास किडींच्या प्रादुर्भावामुळे धान्याचं नुकसान होऊ शकतं. नवीन धान्याची एकाच वेळी आवक झाल्यानं दर कमी होतात. हे टाळण्यासाठी धान्याला अपेक्षित बाजारभाव मिळावा यासाठी धान्य साठवून ठेवतात. साठवलेल्या धान्यावर सोनकिडा, छोटे भुंगेरे, खापरा भुंगा, दातेरी भुंगा, कडधान्यातील भुंगा, पतंग, तांबडा भुंगा अशा किडींचा प्रादुर्भाव होऊन नुकसान होऊ शकतं. त्यामुळे धान्याला कीड लागण्याची कारणं आणि धान्य साठवणूक करताना काय काळजी घ्यावी याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. धान्यातील कीटक 20 ते 40 अंश सेल्सिअस तापमानाच्या कक्षेतच क्रियाशील राहू शकतात. धान्यातील ओलाव्याचं प्रमाण 8 ते 10% जास्त असल्यास किडींचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात वाढते. काही कीटकांचे प्रौढ पिकांच्या पक्वावस्थेवर दाण्यावर अंडी घालतात. अशा धान्याच्या साठवणीत पोषक हवामान मिळाल्यानंतर अळी बाहेर येते आणि धान्य खाण्यास सुरुवात करते. त्यामुळे धान्य चांगलं वाळवून साठवावं. धान्याची साठवणूक करण्यापूर्वी मळणी केल्यानंतर धान्य उन्हामध्ये चांगलं वाळवून घ्यावं. धान्यातील ओलाव्याचं प्रमाण 10% कमी असावं. ओलाव्याचं प्रमाण जास्त असल्यास धान्याला कीड लागण्याची शक्यता असते. धान्याची पोती जमिनीवर रचून ठेवू नयेत. जमिनीवर साठविल्यामुळे धान्य जमिनीतील उपलब्ध ओलावा शोषून घेतं. त्यामुळे धान्य चांगलं वाळवलेलं असून देखील त्यातील ओलाव्याचं प्रमाण वाढतं. धान्य साठवण्यापूर्वी त्यातील किडलेले खराब दाणे चाळून आणि उधळणीद्वारे वेगळे करावेत. धान्य साठवणुकीसाठी आधुनिक हवाबंद कोठ्या वापराव्यात, जेणेकरून धान्याला कीड लागली तरी हवेचा पुरवठा न झाल्यामुळे कीड आपोआपच मारली जाईल. साठवणुकीसाठी वापरलेल्या पारंपरिक कोठार किंवा कणगीला असलेली छिद्रे चुन्याने बुजवून घ्यावीत. साठवणुकीच्या खोलीमध्ये उंदरांनी पाडलेली बिळे काचेचा चुरा भरून नंतर सिमेंटने बंद करावीत, जेणेकरून उंदरांना पुन्हा सहजरित्या बिळे पाडता येणार नाहीत. धान्य साठवणुकीच्या जागी पावसाळ्यात पाणी येणार नाही याची काळजी घ्यावी. धान्य साठवणुकीसाठी शक्यतो लोखंडी किंवा धातूपासून बनवलेल्या पत्र्याच्या कोठ्या वापराव्यात. साठवणीच्या गोण्या किंवा पोती गरम पाण्यात 50 ते 55 अंश सेल्सिअस तापमानाला 10 ते 15 मिनिटे भिजवून नंतर वाळवावीत आणि नंतर त्यात धान्य भरावं. पावसाळ्यात धान्य हवाबंद जागी ठेवावं. उन्हाळ्यात धान्य मोकळी हवा लागेल अशा ठिकाणी ठेवावं. धान्याची पोती एका लाकडी फळीवर जमिनीपासून उंचावर आणि भिंतीपासून दूर ठेवावीत. धान्य साठवलेल्या ठिकाणी उंदीर येऊ नये यासाठी दरवाजाखाली गॅल्वनाइज पत्रा बसवून घ्यावा. उंदीर तसंच पक्ष्यांना प्रतिबंध करण्यासाठी खिडक्यांना लोखंडी जाळ्या बसवाव्यात. अशा प्रकारे धान्याची साठवणूक केल्यास धान्याची नासाडी होणार नाही.